नमस्कार, मी भारत दिघोळे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना. शेतकरी बांधवांनो, गेल्या काही आठवड्यांमध्ये कांद्याच्या दरात प्रचंड मोठी घसरण होत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा कांदा अवघा 800 ते 1000 रुपये प्रति क्विंटल इतका कवडीमोल मातीमोल दराने विकावा लागत आहे. यामधून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. 2000 2500 उत्पादन खर्च असणाऱ्या या कांद्याला चाळीमध्ये अनेक महिन्यांपासून साठवून ठेवलं आहे. काही कांदा हा सडला आहे, तर जो शिल्लक कांदा आहे त्या कांद्याला शेतकऱ्यांना 3000पेक्षा अधिकचा दर मिळणं अपेक्षित असताना शेतकरी मात्र या कमी दरात कांदा विकून दिवसागणिक काही लाखांचे नुकसान सहन करतोय. अशावेळी केंद्रातल्या सरकारने जास्तीत जास्त कांदा निर्यात करण्यासाठी, त्याचबरोबर राज्यातील सरकारने मागील कालावधीमध्ये जो काही शेतकऱ्यांचा स्वस्त दरात, कमी दरात कांदा विकला गेला आहे त्या कांद्याला अनुदान देण्याची योजना आखण्याऐवजी राज्यातील केंद्रातलं सरकार कांदा प्रश्नावर मात्र गायब झालेलं दिसतंय. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उद्या शुक्रवार 12 सप्टेंबरपासून सगळ्या राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री या सर्व राजकीय लोकप्रतिनिधींना व विविध राजकीय पक्षांच्या प्रमुखांना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी फोन करो आंदोलन करायचे आहे. हे आंदोलन पुढील 7 दिवस चालणार आहे. या आंदोलनाची रूपरेषा अशी असणार आहे की आता प्रत्येक गावामध्ये त्या स्थानिक मतदारसंघातील आमदार, खासदार, राज्यातील मंत्री, केंद्रीय मंत्री यांचे फोन नंबर उपलब्ध असतात. आपण गावामध्ये सकाळी एकत्रित जमून या आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री या सर्वांना आपल्या भागातून, आपल्या कांदा चाळीतून, आपल्या शेतीच्या बांधावरून व आपल्या गावातून फोन कॉल करायचे आहे. हे सलग दिवस हजारोच्या संख्येने फोन कॉल हे सर्व राज्यातील लोकप्रतिनिधींना जर जास्त प्रमाणात गेले आणि आपण आपल्या कांद्याची जी दर घसरण झाली आहे या कांद्याचे दर कसे वाढतील, 3000पेक्षा अधिकचा दर आपल्याला कसा मिळेल या माध्यमातून जर आवाज उठवला तर हे फोन आंदोलन निश्चित यशस्वी होईल. आपल्याला यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून सोशल मीडियावर फेसबुक, व्हॉट्सअप व विविध माध्यमातून या आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांचे मोबाईल नंबर उपलब्ध करून दिले जातील. त्याही पलीकडं आपणही आपल्या गावातील जे ह्या संबंधित लोकप्रतिनिधींचे, आमदार, खासदार, मंत्र्यांचे जे जवळचे कार्यकर्ते असतात, परंतु घरी शेतकरी असतात, शेती करतात, ह्या कार्यकर्त्यांकडं संबंधित आमदार, खासदार, मंत्री या सर्वांचे मोबाईल नंबर उपलब्ध असतात. त्यांच्याकडूनही आपल्या स्थानिक गावामध्ये जे गाव पातळीवरचे व्हॉट्सअप ग्रुप असतात या ग्रुपमध्ये संबंधित आमदार, खासदार, मंत्री यांचे मोबाईल नंबर उपलब्ध करून द्यायचे आहे. आणि पुढील 7 दिवस हे आंदोलन इतकं भव्य आणि ऐतिहासिक करायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील सत्तेतील व विरोधातील जे काही आमदार खासदार आहेत आणि सत्तेत असणारे मंत्री, राज्यातील मंत्री, केंद्रातील मंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना सतत फोन करून जाब विचारायचा आहे. या माध्यमातून सरकार निश्चित खडबडून जागं होईल अशी आपण अपेक्षा करूया. आणि त्याही पलीकडं वेगवेगळ्या माध्यमातून कांदा संघटनेकडून कांद्याचे दर वाढण्यासाठी विविध प्रकारचे आंदोलनं याही पुढे सुरूच राहतील. आपण सर्वांनी उद्यापासून सुरू होणाऱ्या फोन करो आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा अशी मी कांदा संघटनेच्या माध्यमातून आपल्या राज्यातील सर्व कांदा उत्पादकांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच पक्ष, कांद्यावर लक्ष.